कोकणातील एक छोट्याशा गावात समुद्राच्या किनाऱ्याजवळ एक जुनं वाडं होतं. त्या वाड्याच्या समोर एक मोठं पिंपळ होतं. गावकरी सांगायचे, संध्याकाळनंतर त्या पिंपळाच्या झाडाखाली कोणीच थांबत नाही. रमेश नावाचा तरुण मुंबईहून आला होता सुट्टीसाठी. त्याचा विश्वास नव्हता अशा गोष्टींवर. त्याने गावकऱ्यांच्या गोष्ट हसत उडवली आणि म्हणाला, "भूत-वूत काही नसतं. मी आजच त्या झाडाखाली बसून दाखवतो." संध्याकाळ झाली. सूर्य मावळायला लागला. रमेश झाडाखाली गेला. एक लाकडी बाक होती तिथं. त्याने थेट बसकन मारली. शांतता होती. थोड्याच वेळात एक थंड वाऱ्याची झुळूक आली. अचानक झाडाची पाने जोरजोरात हलायला लागली, जणू काही कोणीतरी झाडावरून उतरू पाहत होतं. रमेश थोडा घाबरला, पण तो तसाच बसून राहिला. तेवढ्यात एक बाईचा किंचाळण्याचा आवाज आला, "माझं बाळ, माझं बाळ कुठं गेलं?" रमेश उठून पाहू लागला, पण आजूबाजूला कोणीच नव्हतं. आवाज पुन्हा आला, पण यावेळी तो अगदी त्याच्या मागून. तो मागे वळला आणि तिथं उभं होतं एक काळं आकृत. डोळे रक्तासारखे लाल, केस विखुरलेले, तोंडातून हळूहळू एक विचित्र हसण्याचा आवाज येत होता. रमेश किंचाळून पळायला लागला, पण त्याचे पाय जमिनीतील चिकटल्यासारखे झाले होते. ते आकृत पुढे सरकत राहिलं, अगदी त्याच्या चेहऱ्याजवळ. "तू माझ्या झाडाखाली का बसलास?" ती सावली कुजबुजली. अचानक अंधार झाला. कोणीतरी त्याला झाडाच्या फांदीत लटकवलं. दुसऱ्याच दिवशी सकाळी गावकऱ्यांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत झाडाखाली सापडलं. तेव्हापासून रमेश काहीच बोलत नाही. फक्त भीतीने फाटक्या डोळ्यांनी झाडाकडे बघत राहायचा.